हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण समोरचा जो आपला गळा असतो तर त्याला एकदम ॲक्युरेट पद्धतीनं आकार कसा द्यायचा, त्यानंतर तो कसा स्टिच करायचा जेणेकरून गळा रुंदी आपली आहे तेवढीच राहून गळ्याचा आकार फक्त रुंद असा होईल. तर इथं तुम्हाला दिसत असेल आपल्या गळ्याची जी रुंदी आहे ती एकदम कमी वाटत आहे बघा तुम्हाला, कटोरी वगैरे जोडून आणि त्यानंतर हुकपट्टी वगैरे जोडून तयार झाल्यानंतर. तर असं झाल्यानंतर आपण घाबरून जायचं नाही आहे, कारण गळ्याची रुंदी खूपच कमी दिसते अशा वेळी. पण जेव्हा आपण गळ्याला आकार देऊ, गळ्याची पट्टी तयार करू तेव्हा गळा आपला एकदम व्यवस्थित परफेक्ट जितका आपण मार्किंग केला होता किंवा गळा रुंदी जितकी ठेवलेली होती तेवढा तयार होतो. तर इथं मी पहिल्यांदा गळ्याची उंची जी आहे आपली तर ती टाकून घेत आहे. वरून आपल्याला शोल्डरवरून गळ्याची उंची खालीपर्यंत टाकत यायची नाही आहे, तर खालून जी आपली क्रॉसपट्टी आहे तर त्याची मधली जी शिलाई असते तर तिथून आपल्याला वरपर्यंत मार्किंग करत जायचं आहे बघा. तर इथं मी गळ्याची रुंदी आणि तशीच ठेवून गळ्याची उंची मार्किंग करून घेतलेली आहे. आणि गळ्याची रुंदी तुम्हाला दिसत असेल, मी अजिबात तिथं कात्री वगैरे लावणार नाही आहे. आपली गळ्याची जितकी रुंदी आहे आपण तितकीच ठेवायची आहे आणि फक्त गळ्याची जो आकार आहे तर तो थोडासा पसरट करून घेतलेला आहे बघा. अर्धा इंच मी आतमध्ये घेतलेला आहे, जिथं कटोरीची शिलाई आहे तर तिथून अर्धा इंच आत इतका आकार मी घेतलेला आहे बघा. कारण हा थोडा कस्टमरचा पसरट असा गळा असतो, आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कितीही आत रुंद इतका गळा करू शकता. तर इथं बघा बदामी गळा आपल्याला लागणार आहे समोरचा गळा, तर त्यासाठी मी तसाच आकार देऊन घेत आहे. आणि आता दुसऱ्या बाजूला आपण सेम ॲक्युरेट आकार कसा द्यायचा तर त्याची ट्रिक मी इथं तुम्हाला दाखवत आहे बघा. दुसरा पार्ट हा अशा पद्धतीनं एकावर एक व्यवस्थित मॅच करून आपल्याला ठेवायचा आहे आणि जी आपली लूप पट्टी आहे तर ती एक्स्ट्रा बाहेर सोडून अशा पद्धतीनं फक्त ट्रेसिंग आपल्याला करून घ्यायचं आहे बघा. म्हणजे आपल्या दुसऱ्या गळ्याचा आकारही आपल्याला व्यवस्थित अगदी उजव्या बाजूचा जसा होता तसाच डाव्या बाजूलाही येईल, कमी जास्त होणार नाही. तर आता ट्रेसिंग करून झाल्यानंतर मी आणखी खडून थोडं एक्स्ट्राचं मार्किंग करून घेत आहे बघा आणि मॅच करून तुम्हाला दाखवत आहे. आता तुम्हाला इथं आपला जो ब्लाऊजचा कलर आहे त्यावरून मार्किंग दिसतच नसेल, पण थोडं थोडं दिसतंय की एकदम ॲक्युरेट आपला गळ्याचा आकार आलेला आहे. मी आता कटिंग करून पण तुम्हाला दाखवते, पण कटिंग करण्याच्या आधी आपण काय करायचं आहे तर छोटीशी टीप मारून घ्यायची आहे बघा, जिथून मार्किंग आहे त्याच्या आतल्या बाजूनी थोडंसं, कारण डायरेक्ट आपण जर कटिंग केलं तर धागेदोरे निसटतातच. शिवाय आपली जी कटोरीची गोल लाईन असते स्टिचिंग केलेली तर तिथून उसवायला पण सुरुवात होते आणि गळापट्टी लावत असताना आणखी उसवत उसवत जाते आणि अस्तरही मागे पुढे होऊ शकतं. तर त्यासाठी पहिल्यांदा टिप मारून घेते मी आणि मगच आपण गळ्याचा आकार कटिंग करून घ्यायचा आहे बघा.
बघा इथं मी जसं मार्किंग माझं आलेलं आहे तर त्याच पद्धतीनं मी गळ्याचा आकार कट करून घेत आहे. आणि तुम्हाला आता समोर समोर मी गळे ठेवून दाख दाखवते की आपला एकदम किती ॲक्युरेट असा गळ्याचा आकार आलेला आहे बघा, उजवा आणि डाव्या बाजूचा दोन्हीही. तर इथं माझं कटिंग झालेलं आहे एका बाजूचा. आता मी दुसरी बाजू पण तुम्हाला कट करून दाखवते. सुंदर असा बदामी गळ्याचा आकार आपला रेडी होणार आहे बघा स्टिच झाल्यानंतर. तर तुम्हाला आता कटिंग झाल्यानंतर ही कमी वाटत असेल गळा रुंदी, पण स्टिचिंग झाल्यानंतर जेव्हा आपण शोल्डर जोडतो, पाठीमागच्या भागाला पुढचा भाग जोडतो शोल्डरच्या ठिकाणी, तर आपली गळा रुंदी एकदम ॲक्युरेट इतकी येते बघा. तर नेहमी मी ब्लाऊजची गळा रुंदी सव्वा दोन इंच इतकी ठेवते, पुढचा भाग असू दे किंवा मागचा भाग असू दे किंवा डीप नेक असू दे, सव्वा दोन इंच इतका मी गळा रुंदी ठेवत असते. तर इथं आता मी ठेवून दाखवते बघा. अशा पद्धतीनं आपला लूपवरती हुकपट्टी येणार आहे आणि गळ्याचा आकार तुम्हाला दिसत असेल, सुंदर असा बदामी गळ्याचा आकार झालेला आहे बघा, छान. आणि आता स्टिचिंग करून झाल्यानंतर तो आणखी थोडासा पसरट होणार आहे. तर इथं मला जरासा उजव्या बाजूचा गळा अरुंद वाटतंय, तर तो आणखी मी कटिंग करून घेणार आहे बघा. तर इथं मी तुम्हाला दाखवत आहे आपली गळा रुंदी नेमकी कशी होणार आहे शोल्डर जो जॉईंट केल्यानंतर. तर आणखी थोडा गळ्याचा आकार मी रुंद करून घेते. अशाच पद्धतीनं आपण एक समोर एक ठेवून गळा रुंदी एकदम ॲक्युरेट आली आहे काय चेक करत करतच आपल्याला फायनल गळापट्टी लावून घ्यायची आहे. तर आता आपली गळा रुंदी एकदम व्यवस्थित परफेक्ट आलेली आहे. आता आपण गळापट्टी स्टिच करून घेऊया. तर त्यासाठी मी तिरका पट्टा काढलेले आहेत. सव्वा एक इंच किंवा दीड इंच इतकी गळा गळा रुंदीची पट्टी तुम्ही घेऊ शकता. आणि आता स्टिचिंगला आपण सुरुवात करूया. अस्तरची पट्टी मी घेतलेली आहे, कारण अस्तरची पट्टी घेतली तर छान असं फिनिशिंग येतं बघा. आणि डबल फोल्ड करून अशा पद्धतीनं आपण पट्टी लावत जायचं आहे. जास्त ओढून ताणून किंवा जास्त लूज पट्टी ठेवायची नाही आहे. पाव इंचापेक्षा कमी इतकं मार्जिन मी टिपेमध्ये घेणार आहे आणि तेच मार्जिन आपल्याला पूर्ण टिपेवर कंटिन्यू करायचं आहे, म्हणजे कमी जास्त मार्जिन आपल्याला करायचं नाही आहे. एकसारखी टीप आपल्याला घ्यायची आहे. जसा गळ्याचा आकार आपला आहे तर त्याच पद्धतीनं आपल्याला पट्टी फिरवत टीप घ्यायची आहे बघा. थोडासा एक्स्ट्रा भाग मी दुमडसाठी सोडलेला आहे. आणि आता आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. गळ्याचा आकार थोडासा राऊंड परत वेगळ्या आकाराचा आहे, त्यामुळे मी एकदम जवळजवळ कट देऊन घेत आहे बघा. जितके जवळजवळ तुम्ही कट द्याल तितका गळ्याचा आकार सुंदर होतो, गोळा झाल्यासारखा दिसत नाही. आणि आता वरून एक दापटीप आपल्याला घ्यायची आहे. अस्तरची पट्टी आणि आपली मार्जिन यांना पकडून एक दापटीप घ्यायची आहे बघा.
आणि ही दाबटीप देऊन झाल्यानंतर आपण फायनल टीप म्हणजे पट्टी आतल्या बाजूला दुमडून अशा पद्धतीनं सुंदर अशी गळापट्टी शिवून घेणार आहोत. तर डाव्या बाजूची आपण जशी म्हणजेच उजव्या बाजूची जशी गळापट्टी जोडली तशीच आता ह्याही बाजूची गळापट्टी आपण तयार करून घ्यायची आहे. पहिल्यांदा मी पट्टी दुमड करून घेतलेली आहे बघा, आणि त्याच पद्धतीनं आणि तितकंच मार्जिन आपल्याला गळ्याचं ठेवायचं आहे टिपेमध्ये आणि पट्टी जोडून घ्यायची आहे बघा. आणि आता आपण देऊन घेणार आहे छोटे छोटे कट एकदम जवळजवळ. आणि त्यानंतर आता पट्टीला दुमड घालून आपण एक दाबटीप देऊन घेणार आहोत बघा. एकदम सुंदर आणि छान असं गळ्याचं फिनिशिंग येतं अशी पट्टी लावल्यामुळं. जेव्हा गळ्याला पाठीमागच्या गळ्याला वेगवेगळे आकार असतात तर पुढच्या गळ्याला आपण अशीच पट्टी तयार करत असतो बघा नेहमी. आणि गळा पसरटही होतो अशी पट्टी लावल्यामुळं. गोट लावल्यामुळं काय होतं, गळा पसरट होत नाही किंवा आपल्याला एक्स्ट्राचं कापड जास्तीचं कट करावं लागतं बघा. म्हणजे पाव इंच आपण इथं मार्जिन जी पकडलेली आहे तर तीच पाव इंच आणखी आपल्याला गळा रुंदी कट करताना करून घ्यावी लागते. तेव्हा गोटचा आकार दिल्यानंतर एकदम व्यवस्थित गळा रुंदी आपल्याला जितकी पसरट पाहिजे तितकी मिळते बघा. पण अशी पट्टी जर लावताना आपण छान असं गळाचं फिनिशिंग पाहिजे असेल तर अशीच पट्टी आपण करू शकतो आणि सुंदर फिनिशिंग येतं गळ्याचं बघा. इथं माझे दोन्हीही गळे स्टिच करून झालेले आहेत. किती सुंदर छान असं फिनिशिंग आलेलं आहे. गळ्याचा आकार पण तुम्हाला दिसत असेल, मस्त असा बदामी गळ्याचा आकार झालेला आहे. आणि जेव्हा आपण शोल्डरला जॉईंट करू तर त्यावेळेस तो पसरट गळा होणार आहे बघा. तर आजची जी गळ्याची माझी स्टिचिंगची पद्धत होती आणि कटिंगची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. अशाच पद्धतीनं मी वेगवेगळ्या आकाराचे समोरचे गळेही घेऊन येणार आहे. तर नक्की बेल आयकॉन प्रेस करून ठेवा म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.